नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर पुन्हा एकदा इंग्रजी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. कालचा व्हिडिओ कसा वाटला, कालची रेकी कशी वाटली हे सगळ्यांनी जरूर छान छान कमेंट करा. कालचा लाईव्ह अजून ठेवलेला आहे, कारण खूप सारं रात्रभर सगळ्यांचे मेसेज हेच होते की ताई, आम्हाला रेकी परत एकदा त्याच्यातली घ्यायची आहे, ऐकायची आहे नीट. तर थोडा वेळ राहू दे, कारण काल लाईव्हमध्ये साड्यांमध्ये आम्ही होतो, आमचं डोकं शांत नव्हतं. पण आज दुपारी आम्ही किंवा ते नीट ऐकायचं आहे आम्हाला की तू जे काही आम्हाला दिलं आहेस ते ज्ञान आमच्यापर्यंत व्यवस्थित पोचवायचं आहे. तर थोडा वेळ व्हिडिओ अजून राहू दे. तर ठीक आहे, आजच्या दिवस मी व्हिडिओ तुमच्यासाठी ठेवत आहे. तर चला, नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओ करायला सुरुवात करूया. वर त्याचबरोबर सगळ्या मैत्रिणींचं हे म्हणणं होतं की ताई, आम्ही साड्या नाही घेऊ शकत, आम्हाला क्रिस्टल हवे आहेत आणि क्रिस्टलचं काहीतरी असा हवं आहे की ज्यांना आमच्या घरामध्ये मनी मनी आकर्षित होईल. तर तू प्लीज आमच्यासाठी त्यांना तू हळदी कुंकू देणार, साड्या घेणार, यांना हे देणार, ते देणार, मग आम्हाला काय देणार? तर चला, आज ठेवली आहे परत एकदा ऑफर बऱ्याच साऱ्या गोष्टींवर. तर ऑफर लक्षात घ्यायच्या आधी तुम्हाला छोटासा एक आजची रेमेडी सांगते की जी रेमेडी आपल्याला आज करायची आहे, म्हणजे वर्षभर आपलं तिजोरी, आपलं पाकिट, आपल्या धंद्याचा गल्ला हे सर्व पैशांनी भरभरून राहील. त्याच्याबरोबरच गरज आहे ती मंगळाच्या वर्षाला चांगली कर्म करायची, आळस सोडायची आणि कष्ट भरपूर करायची. जो कष्ट करतो तो कायम श्रीमंत होतो, जो झोपा काढतो, जो आळशी असतो तो आहे तिथंच राहतो. त्यामुळं 2024नं खूप काही शिकवलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर गेल्या 4 वर्षात मनुष्याला खूप काही शिकवलेलं आहे. तो कोरोना असो, तो काही असो त्यांनी. त्यामुळे आता सगळे सावध झालेले आहेत की आपल्याला पैसा हा अतिशय महत्त्वाचा आहे, तब्येत ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं छोट्या छोट्या रेमेडी करत राहा, प्रत्येक गोष्ट विश्वासानं करत जा. त्यापैकी सगळ्यात एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे राशी ब्रेसलेट. आजही मी ज्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही, ज्यांना घ्यायचं आहे त्या सगळ्यांनी या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. ज्यांची पोचली आहे त्यांनी घाला, नसेल पोचली तरी 29 किंवा 28 फेब्रुवारी किंवा 25 फेब्रुवारी ही आपली शेवटची तारीख धरा की तुम्ही त्या दिवशीपर्यंत तुमचं तुमचं ब्रेसलेट तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तेव्हापासून तुम्ही वापरू शकता. काहींचा पगार नव्हता, काहींचं काय होतं, अडचणी होत्या, म्हणून मी माझ्या रेकीची मुदत वाढवली आहे. तर 25 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ब्रेसलेट घेण्यासाठी किंवा माझ्याकडनं रेकी ब्रेसलेटवर घेण्यासाठी खूप सारी परवानगी आहे. तर हाय करून नंबरवरती घ्या, नसेल पोहोचले मी तुमच्यापर्यंत तर वर या. ब्रेसलेटसाठी ताई मेसेज आहे, हा मेसेज करा, म्हणजे मी पटकन त्या मेसेजवर पोहोचत असते. तर चला आता करूया आपण आज व्हिडिओला सुरुवात. आणि व्हिडिओमध्ये काय घेऊन आली असेल मी तुमच्यासाठी नवीन, तर आज तेजपत्ता, आपलं तमालपत्र याच्यावर एक मस्तपैकी आपल्याला रेमेडी करायची आहे नवीन वर्षासाठी, पैशाचं आगमन होण्यासाठी, मनी मॅग्नेट बनण्यासाठी, केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळण्यासाठी मस्तपैकी आपण करणार आहोत आज एक रेमेडी. नेहमी सगळ्यात ज्यावेळी आपल्याला पैसा हवा असतो त्यावेळी एकतर एंजल नंबर काम करतो, नाही तर दुसरी गोष्ट आपल्याला आपलं कोणताही क्रिस्टल काम करतो. पण आज आपण क्रिस्टलवर मस्तपैकी ऑफर ठेवलीच आहे. ऑफर दिवसभर राहणार आहे, तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. जशी साड्यांची ऑफर दिवसभर ठेवले तर ही पण ऑफर आज 1 तारीख आहे, आज दिवसभर ही ऑफर तुम्हाला राहील. तर ज्यांना जे क्रिस्टल हवे आहेत तेही घेऊ शकतात. पुढं मी कशा कशावर ऑफर आहे हे सांगणार आहे, पण किंमत तुम्हाला बघावी लागेल ती वरती दिलेल्या नंबरच्या स्टेटसवरती. किंमत मी इथं नाही त्याची सांगू शकत. तर चला, एक तेजपत्ता घ्यायचा आहे. आजचा पुरा दिवस रात्री 12पासनं ते आज रात्री 12पर्यंत जोवर 1 तारीख आहे त्या वेळात, ज्या वेळात तुम्हाला शांततेमध्ये जमेल त्या वेळात सगळ्यांनी ही रेमेडी करायची आहे. काय करायचं आहे, एक तर स्वतःनं थोडंसं मीठ घालून हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि तुम्हाला जिथं शांतता आहे त्या ठिकाणी बसायचं आहे. काल जसं मी सांगितलं की मन शांत होईपर्यंत कोणतीही रेमेडी करायची नाही, त्या प्रकारे आपल्या श्वासावर कंट्रोल मिळवायचं, त्याच्याकडं लक्ष द्यायचं, मन एकाग्र करायचं आणि त्यानंतर एक हिरवा पेन किंवा मार्कर, स्केच पेन आणि एक तेजपत्ता आणि चंदन आणि गुलाब ह्याचं अत्तर, एवढ्या 4 वस्तू आपल्याला यामध्ये लागणार आहे. तर सगळ्यांना सगळ्यात तेजपत्ता घ्यायचा, गंगाजलानं तो व्यवस्थित पुसून घ्यायचा, उदबत्तीनं त्याला स्मज करायचा मस्तपैकी, म्हणजे कुणाचेही हात लागले असतील, कोणती निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती निघून जाते. त्याच्यानंतर हिरव्या पेननं त्याच्यावर लिहायचा आहे एंजल नंबर. तो म्हणजे व्यवस्थित लिहून घ्या एंजल नंबर. कोणीतरी वरच्या ह्याच्यावर लिहून टाका, म्हणजे मी ती कमेंट पिन करेल. तर कोणाला घाई असेल अगदी पुढं पुढं जाऊन बघायची तर ते लोक ती कमेंट तरी कमीत कमी जरूर बघतील. तर नंबर आहे 199621147, 199621147 हा नंबर आहे.
199621147 हा आहे आजचा एंजल नंबर, या वर्षीचा एंजल नंबर तो लिहायचा आहे. कंटिन्यू टॅबला फोन चालू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल सगळ्यांना की बघा तुम्ही सुरुवातच तुम्ही कशी करता माझ्या वर्षाची ते. तर चला, नंबर सगळ्यांच्या लक्षात आला असेल, शक्य झालं तर मी लिहून देईल, नाही तर परत एकदा नंबर सांगते तुम्हाला मी. 199621147 हा नंबर आहे, दोन्ही भाषेत तुम्हाला सांगितलेला आहे. हा नंबर हिरव्या पेननं लिहायचा आहे तेजपत्त्यावर. मनानं हे सुद्धा करत नाहीत, कंटिन्यू फोन करत करत राहतात लोक. तर हा नंबर लिहायचा आहे तुम्हाला, जी गुळगुळीत बाजू असते आपली त्याच्यावरती. मागं लिहायची आहे तुम्हाला इच्छा, म्हणजे I am a money magnet, मी पैशाचं चुंबक आहे, पैसा माझ्यावर खूप प्रेम करतो आणि मी पैशावर खूप प्रेम करतो. अफाट पैसा युनिवर्स मला देत आहे, त्यासाठी thank you universe. कोणत्याही भाषेत तेजपत्त्याच्या मागच्या बाजूला हे लिहा. त्याच्यानंतर देवापाशी पुन्हा एकदा त्याला स्मजिंग करा, म्हणजे त्याला धुपान ओवाळा, कापरान ओवाळा, जेवढ्या ज्या आपल्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात या सगळ्यानं त्याचं स्मजिंग करा. आणि त्यानंतर थोडंसं त्याला गुलाबाचं अत्तर, सेंट नाही, नुसती गुलाबाची बॉटल असती ती थोडीशी लावा आणि चंदनाचं अत्तर थोडंसं लावा. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. माता लक्ष्मीला आहे गुलाब पसंत, विष्णूंना आहे ते चंदन पसंत. यामुळं तुमच्या या नंबरमुळं तुमचे या वेळचे ग्रह खूप सारे एका ह्याच्यात येणार आहेत. नंबरप्रमाणे बघा, मी 9 नंबर किती वेळा दिला, 1 नंबर किती वेळा दिला, म्हणजे या सगळ्या ग्रहांचे नंबर त्याच्यात दिलेले आहेत, जेणेकरून तुमची लाईफ ही समाधानकारक होईल किंवा पैसा तुमच्या आयुष्यामध्ये समाधानकारक येईल. तर याप्रमाणे तेजपत्त्यावर तो नंबर लिहायचा आहे आणि आपल्या पॉकेटमध्ये कितीही जण घरातले हे करू शकतात. पत्नी वर्किंग आहे, पती वर्किंग आहे, मुलं वर्किंग आहेत, सगळ्यांसाठी तुम्ही ही रेमेडी सगळेजण वेगळी वेगळी स्वतःची स्वतः ही रेमेडी करू शकता. हे झाल्यावर आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याला छान छान अफर्मेशन अजून द्यायचे आहेत की हे 2025 साल युनिवर्स तुम्हाला किती भरभरून देत आहे, त्यासाठी thank you universe. ज्या काही अफर्मेशन असतील त्या सर्व अफर्मेशन त्याला द्यायच्या आणि त्यानंतर ते पान आपल्या पॉकेटमध्ये, आपल्या गल्ल्यामध्ये, आपल्या पर्समध्ये आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी सगळ्यात खाली ठेवून द्यायचं. ते 2025 संपूर्ण वर्षभर ते पान तसंच ठेवायचं. आज केलेला हा नंबर हा या वर्षासाठी आहे, त्यामुळं हा वर्षभर मनी तुमच्यापाशी अट्रॅक्ट होत राहील, तुमची कर्ज बाजार कमी होईल, तुमच्याकडं खर्च कमी होईल आणि पैसा जास्तीत जास्त आकर्षित होईल. तर चला, आता वेळ आली आहे की तुम्हाला क्रिस्टलवर ज्या ज्या ऑफर हवी आहेत त्यासाठी नवीन वर्षाला मी ज्यावर ऑफर देऊ शकते त्यावर तुम्हाला निश्चितच ऑफर देत आहे. तर ऑफर पहिली मिळणार आहे तुम्हाला पायराईडचा हा टॉवर. ह्याच्यावर हा पायराईड हा पैसा खेचून आणायचं काम करतो, टिकवायचं काम करतो, वाईट नजर बाधा त्यापासून दूर होते आणि घरामध्ये सुखशांती, समाधान आणि पैसा हे भरभरून येतं. ऑफिसमध्ये वापरू शकता, घरामध्ये ठेवू शकता. तर या टॉवरवर आज ऑफर आहे. ऑफर रेट तुम्हाला मात्र वरती दिलेल्या नंबरवर कळेल किंवा त्याच्या स्टेटसवर सुद्धा मी टाकत आहे ऑफर रेट आज काय आहे ते. तर ही आहे पहिली वस्तू. ज्यांनी नाही साड्या घेतल्या त्यांनी नाराज होऊ नका. याबरोबर तुम्हाला माझं हळदी कुंकू आणि माझं वाण हे तुम्हाला मिळणार आहे. तर आजच्या दिवस ह्याच्यावर ऑफर आहे, ज्यांना गरज आहे त्यांनी बुकिंग करा. त्याचप्रमाणे दुसरा टॉवर आहे तो म्हणजे आपला 520च्या राजाचा टॉवर. यामध्ये 520, 808, 741 आणि सिम्बॉल हे दिलेलं आहे. एक पिरॅमिडचा आकार दिला आहे, त्यामुळं आणखीन पैसा खेचून घेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे पायराईड पिरॅमिड. घरात ठेवू शकता, दुकानात ठेवू शकता, दुकानाच्या काउंटरवर ठेवू शकता, एखादा आपल्या देवाचा काय असेल काउंटर तिथं ठेवू शकता, कुठंही ठेवू शकता, वापरू शकता. वापरायचे कसे आहेत तर इथनं रेकी सिद्ध करून दिली जाते तुम्हाला. तुम्हाला फक्त रोज ह्याला उदबत्ती ओवाळायची आणि तुमच्या ज्या अफर्मेशन आहेत त्या ह्याला द्यायच्या आहेत. याच प्रकारे हे वापरायचं आहे. आता त्यावर आज भरभरून ऑफर आहे, तर वरती दिलेल्या नंबरचे स्टेटस जरूर बघा. आता येतो money magnet tower. Money magnet tower हा काय काम करतो तर बघा तुम्ही, यामध्ये सगळे क्रिस्टल असे आहेत, तुमच्या आता सगळे ओळखीचे आहेत की ते सिट्रीन असू दे, पायराईड असू दे, ग्रीन क्रिस्टल असू दे, की हे सगळे क्रिस्टल तुम्हाला पैसा आकर्षित करून देण्यासाठी मदत करतात. आणि ह्याच्या पिरॅमिडच्या या सगळ्या चौकोन आणि वर या म्हणजे आठी दिशानं आपल्याकडं पैसा आकर्षित होतो किंवा दाही दिशानं पैसा आपल्याकडं आकर्षित होतो असं सांगितलं जातं. तर हा पण मनी टॉवर आहे, याही त्याच पद्धतीनं वापरू शकता. रोजच्या रोज उदबत्ती ओवाळणे आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन देणे आणि त्याच्यावर धूळ धान बसू न देणे एवढाच ह्याचा तुम्ही या प्रकारे त्याला वापरू शकता. तो त्याचं काम करणार, ज्याच्या नावानं रेकी केली असेल त्याच्याकडं तो पैसा आपोआप 2025 साली तुमच्या कष्टाला यश मिळणार, कमी कष्टामध्ये भरपूर सारा पैसा मिळणार. या गोष्टीसाठी याचा उपयोग तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या गोष्टी छान चालू आहेत, आपला व्यापार धंदा छान चालू आहे, सगळं चालू आहे, पण तरीसुद्धा आपल्याला कुठंतरी नजर दोष होत आहे, नजर बाधा होत आहे. त्यासाठी आपल्याकडं आहे हा ब्लॅक क्रिस्टल. तर ब्लॅक क्रिस्टल हा आपण आपल्या गाडीसाठी, घरासाठी, प्रत्येक रूमसाठी, तुमच्या विहिरीला पाणी कमी झालं असेल तर, तुम्हाला घर बांधताना अडचणी येत असतील तर, या सगळ्यासाठी उपयोगी पडतो आपल्याला हा ब्लॅक क्रिस्टल. हा नजर दोषसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर तुम्ही हाही घेऊ शकता, मोठ्या गाडीसाठी घेऊ शकता, घरासाठी घेऊ शकता. ह्याच्यावर आज ऑफर आहेत. नेऊन फक्त तुम्हाला अडकवायचं आहे, रोज त्याला अफर्मेशन द्यायचे आहेत आणि जे काही असेल ते त्याचं तो काम करत राहतो, रेकी करून मिळेल. या तीन गोष्टींवर आज मी तुम्हाला ऑफर दिलेली आहे. तर ज्यांना ज्यांना क्रिस्टलवर ऑफर हवी होते त्यांना मी फक्त याच क्रिस्टलवर आज तरी ऑफर देऊ शकते. ऑफरचा लाभ जरूर घ्या. तर चला, वरती दिलेल्या नंबरवरती आपले नंबरवरती घ्या. ज्यांचे ब्रेसलेट राहिले आहेत त्यांनी, कालच्या साड्या असतील त्यांनीही नंबरवरती घ्या आणि पटापट माझं पण काम होईल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. एक जाताना सकाळी राहिलेली आपली कोलगेट स्माईल सगळ्यांनी एकदा स्वतःला एक, बाबांना एक, मला एक आणि युनिव्हर्सला एक छानशी नवीन वर्षाची कोलगेट स्माईल द्या आणि आपल्या नवीन वर्षाच्या नवीन कामाला सुरुवात करा. त्याच्या जोडीला मी आहेच, आपले प्रोडक्ट्स आहेत, आपल्या रेमेडीज आहेत. तर सगळ्यांनी छोटीशी आशाला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला सुद्धा शेअर करा आणि SS ज्योतिष कट्टा या तिन्ही चॅनल हे तुमच्यासाठी आहेत आणि तुम्हीच या चॅनलला यूट्यूब बटन मिळवून द्यायचं आहे. ही माझी फार मोठी इच्छा आहे आणि माझ्या इच्छा युनिव्हर्समध्ये पोहोचवणारे तुम्ही लोक आहात. तर चला, टाटा, बाय बाय.